नमस्कार मित्रांनो, 28 जूनच्या प्रोमोमध्ये आप्पी आणि अर्जुन अमोलमध्ये मग्न झालेले असतात. अरे अर्जुनला फोन करते आणि म्हणते, कुठे आहेस तू? मी तुझ्यासाठी वटपौर्णिमेचा उपास धरला. अर्जुन म्हणतो, जोपर्यंत अमोल पूर्ण बरा होत नाही तोपर्यंत मी तिकडे येणार नाही. तोंडावर नकार दिल्यामुळे आर्याला खूप राग येतो. अमोल काय गोळ्या घेत नसतो. आता अर्जुन म्हणतो, तू जर गोळी घेतली ना तुला पाहिजे ते आम्ही देऊ. आता अमोल गोळी खातो आणि दोघांचे हात पकडतो. ओढत म्हणतो, तुम्ही दोघं शेजारी बसून मला एक गोष्ट सांगा. आता आप्पी अमोलला गोष्ट सांगायला लागते. सिंहाचा मुलगा असतो ना सिम्बा, तो पण ते सिंहासारखा शूर असतो. आता अर्जुन सांगतो, आणि तो सिम्बा दिसायला एकदम रुबाबदार असतो. जंगलातले सगळे प्राणी त्याचा खूप आदर करत असतात. ते दोघं गोष्ट सांगत असतात. हे अमोलला खूप आवडतं. तो मनात म्हणतो, देवा माझ्या आईबाबांना असंच एकत्र राहू दे. त्याला एवढा आनंद होत असतो की तो दोघांकडं पण हसत बघतो, पण दोघांचे काही हात सोडत नाही. आता अर्जुन आणि आप्पी खूप खुश असतात. इकडे आर्याची मात्र खूप तडफड चालू असते. ती तिच्या आईला म्हणते, एवढं जीवापाड प्रेम करून माझ्या वाट्याला काय आलं? तिची आई म्हणते, तुझ्या आयुष्यातून अर्जुनला ती आप्पी दूर करेल. आता ती आप्पी त्याच्यापासून कशी दूर जाईल ना हे बघ. इकडे मात्र अर्जुन आणि आप्पी खूप हसतात. त्या नादामध्ये त्यांचे हात एकमेकाच्या हातात कसे येतात हेच कळत नाही. आता दोघं पण इमोशनल होतात आणि एकमेकाकडे बघत असतात. आता अमोलची मजा होते आणि तिघं पण एकदम हसायला लागतात. अमोल आणि आप्पीच्या नादात अर्जुन आर्याला पूर्ण विसरलेला असतो. आता अमोलचा हट्ट अजूनच वाढतो. आता तो दोघांना सांगतो, तुम्ही माझ्याजवळ झोपायचं. आप्पी म्हणते, अमोल, पण अमोल काय ऐकायला तयार नसतो. तुम्हाला काय वाटतं, अर्जुन आणि आप्पीने पुन्हा एकत्र यायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.